नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार देवघर कसे असायला हवे हे नियम लक्षात ठेवा, घरात होईल भरभराट. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिर हे सगळ्यात पवित्र स्थान मानले जाते. त्यासाठी घरातील मंदिराची जागा ही योग्य दिशेला असायला हवी. घरातील मंदिर हे सकारात्मक ऊर्जा देते. बदलत्या काळानुसार घरातील मंदिरात अनेक बदल झालेले पाहायला मिळाले आहेत. बहुतेक बहुतेक घरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मंदिरे ठेवायला आवडतात. घरातील मंदिरांचा आकार कोणताही असो, मंदिराची ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राचे काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. या वास्तू नियमांचे पालन केल्याने देवी लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात वास करते. जीवनात सुख समृद्धीची कमतरता जाणवत नाही. जाणून घ्या वास्तुशास्त्रानुसार देवघराचे नियम. वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी देवघर बांधले जाते त्या ठिकाणी स्वच्छतेचे पूर्ण नियम पाळायला हवेत. घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार लाकडाचे किंवा दगडाचे मंदिर बनवू शकता. वास्तुशास्त्रानुसार सूर्य ज्या दिशेने उगवतो ती पूर्व दिशा अतिशय शुभ मानली जाते. या दिशेला मंदिर असल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. उत्तर पूर्व दिशेला मंदिराची स्थापना केल्याने सकारात्मकता कायम राहते. यासाठी मंदिराची पूर्व दिशेलाच बांधणी करावी. अनेकदा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो, परंतु हार किंवा फुले काही दिवस मंदिरात तसेच राहतात. वास्तुशास्त्रानुसार सुकलेली फुले किंवा हार मंदिरात कधीही ठेवू नका, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी मंदिर स्वच्छ कपड्याने पुसा, त्यावर आसन पसरवा आणि मगच मूर्ती ठेवा. यामुळे संपूर्ण घरात देवी देवतांचा वास राहतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती भिंतीजवळ ठेवू नका. भिंतीजवळ मूर्ती ठेवल्याने घरात नकारात्मक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पौराणिक मान्यतेनुसार पूजेशी संबंधित शुभ कार्य करताना भिंतीला टेकूनही बसू नका. देवघरात एक किंवा अधिक प्रकारच्या गोष्टी ठेवू नका. दोन शिवलिंग, दोन शालिग्राम, दोन शंख, दोन सूर्यमूर्ती, तीन गणेश मूर्ती आणि तीन देवीच्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. पूर्वी जागेच्या कमतरतेमुळे खोल्यांमध्ये देवघर असायचे, परंतु आता जर तुम्ही देवघरात झोपत असाल तर तुमचा बेड अशा दिशेला ठेवा जिथून तुमचे पाय मंदिराच्या दिशेला ठेवले जाणार नाहीत. पलंग मंदिरापासून काही अंतरावर ठेवावा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.